नगर शहरासह जिल्ह्यातील विविध भागात मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारीला सायंकाळी अवकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. नगर शहरात झालेल्या दहा ते पंधरा मिनिटांच्या पावसाने काही ठिकाणी रस्त्यावरून पाणी वाहिले, तर नगर जिल्ह्यातील सत्त्याण्णव पैकी तेरा महसुली मंडळात पावसाची नोंद झाली आहे. काही ठिकाणी या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झाले. नगर शहरासह जिल्हाभरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. रात्री सात साडेसातच्या सुमारास नगर शहर, श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा या तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे काहिलीने बेजार झालेल्या नगरकरांना थोडा दिलासा मिळाला आहे. पहाटे थंडी, दुपारी उन्हाचा तडाखा आणि सायंकाळी अवकाळी पाऊस असे तीनही ऋतू दिवसभरात नगरकरांनी अनुभवले आहेत. नगर परिसरातील गावात सध्या गहू, हरभरा, कांदा काढणी सुरू आहे. या पावसामुळे नगर, श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा तालुक्यातील रब्बी पिकांचे काहीसे नुकसान व्हायची शक्यता आहे. सावेडी परिसरात वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या. रब्बी हंगामातील पिके चांगली असल्यामुळे शेतकरी आनंदात असतानाच अवकाळी पावसाचे आगमन झाले. अवकाळी पावसाने मुक्काम वाढवल्यास हातची पिके जाण्याची भीती बळावली आहे. नगर परिसरातील सावेडी मंडल चार पॉईंट पाच मिलीमीटर, कापूरवाडी सात पॉईंट तीन मिलीमीटर, चिचोंडी पाटील एक मिलीमीटर, शेवगावच्या बोधेगावमध्ये चौदा पॉईंट आठ मिलीमीटर, चापडगाव शून्य पॉईंट तीन मिलीमीटर, पाथर्डी एक पॉईंट आठ मिलीमीटर, कोरडगाव शून्य पॉईंट पाच मिलीमीटर, करंजी एक पॉईंट आठ मिलीमीटर, श्रीरामपूर शून्य पॉईंट आठ मिलीमीटर, लोणी शून्य पॉईंट तीन मिलीमीटर, लोणी शून्य पॉईंट तीन मिलीमीटर अशी पावसाची नोंद झाली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.